नमस्कार, My Medical Mantraच्या मेडटॉक कार्यक्रमात तुमचं सर्वांचं स्वागत. चौदा मार्च हा जो दिवस आहे तो WorldKidneyDay म्हणून मानला जातो आणि याच दिवसाच्या निमित्ताने आपण आज आलो आहोत बॉम्बे हॉस्पिटलमध्ये. बॉम्बे हॉस्पिटलच्या नेफ्रॉलॉजी विभागाचे प्राध्यापक आणि विभाग प्रमुख डॉक्टर श्रीरंग बिच्चू यांच्याकडे आज आपण यांच्याकडून एकंदरीत जाणून घेणार आहोत की किडनीच्या समस्या एकंदरीत काय असतात, त्याच्यावर कशा पद्धतीने प्रतिबंध केला पाहिजे आणि किडनी रुग्णांनी एकंदरीत कशा पद्धतीने काळजी घेतली पाहिजे आपण त्यांच्याकडून जाणून. अ, सर, My Medical Mantraच्या कार्यक्रमात तुमचं स्वागत आहे. पहिला प्रश्न तो म्हणजे आपण जर पाहिलं तर एकंदरीत सर्वच कारणांमुळे आजकाल किडनीच्या समस्या जगभरात नाही तर देशभरातही वाढत आहेत. नेमकं याच्यावर तुमचं काय मत आहे?
तुम्ही म्हणता ते अगदी एकदम खरं आहे. देश जगभरामध्ये किडनीची किडनी रोग किडनी रोग्यांची संख्या खूप वाढत चाललेली आहे. उदाहरणार्थ आपल्या देशातच बघितलं गेलं तर जवळजवळ दोन लाख नवीन रुग्ण दरवर्षी आपल्या एक्झिस्टिंग पूलमध्ये येतात आणि हे हा आकडा फारच भयानक आहे, फारच मोठा आहे. आणि प्रॉब्लेम हा आहे की हे दोन लाख ह्या दोन लाखामधले फक्त पंधरा ते वीस हजार लोक ट्रीटमेंटपर्यंत पोचू शकतात. बाकी सगळे रोगी आहेत त्यांना ट्रीटमेंट पण व्यवस्थित मिळत नाही, अशी परिस्थिती आहे. पण ही ही स्थिती बदलत चालली आहे, चांगली होत चाललेली आहे आणि खूप आणि खूप लोकांपर्यंत आपण आरोग्यसेवा आपण पोचवू शकत आहोत गेले थोड्या वर्षामध्ये. पण तरीसुद्धा हा दोन लाख हा आकडा बघितला हा फार मोठा आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की हे ह्या रोगाची ट्रीटमेंट जी आहे, औषधं म्हणा किंवा डायलिसिस म्हणा किंवा ट्रान्सप्लांट म्हणा, हे कुठलेही गोष्टी ज्या आहेत ह्या खूप खर्चिक आहेत, सामान्य माणसाच्या हाताबाहेरच्या आहेत आणि गव्हर्मेंटच्या पण हाताबाहेरच्या आहेत. कारण आपला गव्हर्मेंट एकदम असं अमेरिकेच्या गव्हर्मेंटसारखं रिच गव्हर्मेंट नाही आहे. तर आपण तर हा हा ही समस्या वाढतच चालणार आहे, जाणार आहे आणि हा लोड जो आहे हा वाढत चालणार आहे. तर माझं काय म्हणणं आहे की आपण ट्रीटमेंटकडे तरी आपण लक्ष दिलंच पाहिजे, ह्यात काय वाद नाही आहे. पण आपलं पूर्ण लक्ष हे रोग, ह्या रोगाला प्रतिबंधक उपाय काय आहेत आणि आपण कसे हे रोग प्रिव्हेंट करू शकू होऊच नाहीत बाबा, हे कसं करू शकू, इकडं आपलं सगळं लक्ष केंद्रित झालं पाहिजे. आणि हे पॉसिबल आहे. फक्त आपल्याला आपल्या लोकांना एज्युकेट केलं पाहिजे, डॉक्टरना एज्युकेट केलं पाहिजे. आणि हे जे आजचा जो कार्यक्रम तुम्ही केलेला आहे हा चांगला आहे, कारण ह्याच्यापासनं खूप लोकांना ह्याच्याबद्दल एज्युकेशन मिळेल की आपण काय केलं पाहिजे की आपल्याला किडनी रोग नाही झाला पाहिजे.
सर, तुम्ही म्हणालात की हे आजार झालेच नाही पाहिजेत असं आपण एकंदरीत नाही, तर एकंदरीत हे या आजार जर आजार झाले झाले तर त्याला कशा पद्धतीने हाताळलं पाहिजे किंवा याला प्रतिबंध एकंदरीत कशा पद्धतीने केलं पाहिजे?
मी जेव्हा म्हणालो की हे रोग आपण प्रिव्हेंट करू शकतो, थांबवू शकतो, जेव्हा मी हे म्हणतो ते मी पूर्ण कॉन्फिडन्सनी म्हणतोय की आपण हे प्रिव्हेंट करू शकतो, कमी करू शकू. आणि ह्याला काय फार गोष्टी मोठ्या गोष्टी करायची गरज नाही आहे. छोट्या छोट्या गोष्टीमुळे सुद्धा आपण हे जर प्रिकॉशन्स घेतले तरीसुद्धा मोठ्या प्रमाणात आपण हे रोग प्रति प्रतिबंध करू शकू. आणि हाच रस्ता आहे पुढे, दुसरा कुठला मला रस्ता दिसत नाही. आता उदाहरणार्थ मी सांगतो तुम्हाला, मीठ. मीठ हे एकदम छोटी गोष्ट आहे, आपण रोज खातो, आपल्याला माहीत पण नाही मिठाचं, आपल्याला खूप आवडतं मिठा खारट गोष्टी. पण मीठ जर प्रमाणाबाहेर खाल्लं तर त्याचा विपरीत परिणाम आपल्या किडनीवर होतो. तर हे आता किती लोकांना माहिती आहे सांगा मला. तर ती हे आपल्याला माहितीच नाही आहे तर आपण काय कसं हे करू शकतो? हे आपल्याला सामान्य लोकांपर्यंत पोचवलं पाहिजे, कॉमन मॅनला समजलं पाहिजे की मीठ जास्ती खाऊन उपयोग नाही. आता जर फिगर्समध्ये सांगण्यात सांगितलं तर दिवसभरात चार ते पाच ग्रॅमच्या वर आपण मीठ खाल्लं नाही पाहिजे. तर तुम्ही कल्पना कराल की दिवसभरात आपल्या आपण जे भारतीय जेवणामध्ये आपण खातो मीठ ते किती असू शकेल, तुम्ही आयडिया द्या मला किती असू शकेल. तर बारा ते पंधरा ग्रॅम आपण रोज खातो मीठ.
दुपटीने एकदम आपण पाहायला गेलो.
म्हणजे तुम्ही विचार करा, जे चार ते तीन चार ग्रॅमच्या वर नाही खाल्लं पाहिजे तर आपण ते बारा ग्रॅम खातो. तर आपल्या जेवणामध्ये लोणचं असतं, पापड असतो, मग येता जाताना आपण चिप्स वेफर्स खातो, बिस्किट्स खातो. सकाळी उठल्यानंतर पहिलं आपण कित्येक लोक बिस्किट खातात चहाबरोबर, मोनॅको बिस्किट, खारी बिस्किट असं. तर ह्याच्यामधनं भरपूर मीठ जातं प्रमाणाबाहेर. एक जर आपण थोडंसं एक जास्ती लोणचं घेतलं तर त्याच्यामध्येच दहा ग्रॅम जातं.
हम्म.
तर अशी परिस्थिती आहे. तर हे आपण मीठ कसं, शेव, चिवडा, गाठी, फरसाण, चिप्स, वेफर्स, पाप, लोणचे, पा हे चटण्या, चटण्यांमध्ये पण भरपूर मीठ असतं. या सगळ्या गोष्टी आपण, आणि काय होतं ना, अरे कधी तर खाल्लं तर काय काय नाही होणार असं पण म्हणून आपण खात राहतो, पण त्याचा क्युम्युलेटिव्ह इफेक्ट जो आहे तो भरू बराच होतो आणि त्यामुळे हा वाढून वाढून मग ह्याच्या ब्लड प्रेशरमध्ये रूपांतर होतो, किडनीच्या प्रॉब्लेम्समध्ये रूपांतर होतो.
हम्म, हम्म.
तर नियम फर्स्ट फर्स्ट नियम आहे की मीठ कमी खा.
हम्म.
दुसरा प्रॉब्लेम, पाणी घेतलं पाहिजे भरपूर. आपण दिवसभरात पाणी घ्यायला विसरतो. तर तुम्ही चेक केलं तर किती आपण पाणी पितो दिवसभरात, तर जेमतेम आपण एक लिटर दि सव्वा लिटर पित असो. आणि आपल्या बॉम्बेसारख्या आणि बाकी इतर उष्ण हवेमध्ये आपल्याला तर जास्ती पाणी लागतं. तर कमीत कमी आठ ग्लास पाणी पिलं पाहिजे. आणि जर गरम वातावरण असेल समरमध्ये वगैरे तर जास्ती पिलं पाहिजे. तर तीन लिटर जवळजवळ पाणी पिलं पाहिजे. तर त्याच्याने बरेचसे प्रॉब्लेम्स क्लिअर होतात आणि किडनी हेल्थ हेल्थी राहतात दोन्ही. तर ह्या हे पण थोडंसं मला ह्याच्यात सांगायचं की ज्यांना ऑलरेडी किडनीचा प्रॉब्लेम आहे त्यांना डॉक्टर सांगणार की तुम्ही कमी पाणी प्या किंवा योग्य प्रमाणात, पण ते डॉक्टरी सल्ल्याप्रमाणे. बट ज्यांना आपल्याला सगळ्यांना ज्यांना किडनी प्रॉ प्रॉब्लेम झाला नाही पाहिजे ह्या दृष्टीने आपण बघतो आहोत, तर हे मीठ आणि पाणी वरती आपल्याला मीठ कमी आणि पाणी जास्ती हा नियम आपल्याला पाळलाच पाहिजे. तिसरा इश्यू आहे की आपण काही दुखलं, हेडेक झाला, हॉडेक झालं, काही झालं की पटकन जाऊन आपण मेडिसिन्स खातो. आणि हे जे पेन किलर्स आहेत ते किडनीला हानिकारक असतात. तर उदाहरणार्थ कॉम्बिफ्लेम, वोविरान हे सगळे नाईस या सगळ्या गोष्टी औषधं आहेत, ते पटकन आपण दुकानात गेलो की आपल्याला ओव्हर the counter मिळतात आणि आपण ते घेत राहतो आणि बरं वाटतं, अरे बरं वाटलं, एकदम दुखायचं कमी झालं, तर त्याचा दुष्परिणाम किडनीवर होऊ शकतो. जेवढं शक्य आहे तेवढं हे टाळलं पाहिजे. आणि साधा पॅरासिटेमॉल सारख्या गोळ्यांनी पण पेन कमी होऊ शकतो, ताप जाऊ शकतो. तर या गोळ्या ज्या सेफ आहेत किडनीना त्या वापरल्या पाहिजेत आणि अनसेफ मेडिसिन्स आहेत ते वापरल्या नाही पाहिजे. त्याच्यात एक फार महत्त्वाचं गोष्ट म्हणजे पेन किलर्स. तर सगळ्या मेडिसिन्सचा मी इथं उल्लेख करू शकणार नाही, पण मेनली जे आपण डॉक्टरना न विचारता खाणाऱ्या ह्या गोळ्या आहेत त्या एकमेव आहेत की पेन किलर. बाकी सगळे डॉक्टरांकडनं घेतो आणि डॉक्टरांना पण माहिती असतं की तुम्हाला द्यायची का नाही द्यायची गोळी ती, पण पेन किलर्स मुख्यतः आपण अवॉइड केले पाहिजेत. आणि दुसरं म्हणजे ॲसिडिटीसाठी आपण जे पॅन्टोप्राझॉल, पॅन वगैरे घेतो, आता हल्ली जसं दिसून आलेलं आहे की पॅन बरेच आठवडे बरेच महिने खाल्ले खाल्लं तर त्याच्यावर किडनीवरती त्याच्यावर ताण येऊ शकतो. तर हे ॲसिडिटीसाठी जे घ्यायची सवय आपल्याला रोजच्या रोज पॅन खाणं, पॅ पॅन्टोप्राझॉल नावाची गोळी आहे ती खाणं, ते कम्प्लिटली आपण बंद केलं पाहिजे. तर हा झाला तिसरा नियम की तुम्ही जी पाहिजे तशी अशा औषधं खाऊ नका. चौथी गोष्ट की वॉकिंग, रोजच्या रोज एक्सरसाइज करणं गरजेचं आहे. तुम्ही योगा करा किंवा वॉकिंग वॉकिंग करा, but that is very important. आणि स्लीप, याचं महत्त्व आजकाल भरपूर ह्याच्यामध्ये रिसर्चमध्ये भरपूर आलेलं आहे की तुम्ही चांगलं सात तास झोप झाली पाहिजे तुमची आणि रोजच्या रोज एक्सरसाइज करणं हे फक्त हार्टलाच उपयोगी नाही आहे, पण किडनीजना पण त्याचा फायदा होतो आणि ते आपण करणं. आणि ह्याला ह्या ज्या आतापर्यंत मी चार पाच गोष्टी सांगितल्या त्याला तुम्हाला एक रुपये पण खर्च नाही आहे, बरोबर ना? तर ह्या ह्या तर केल्याच पाहिजेत. ह्याच्यामुळेच जवळजवळ सत्तर ऐंशी टक्के रोग आपण प्रतिबंध करू शकतो किडनीचे. त्याच्यानंतरची जी पायरी आहे अशी आहे की आपण हा हे जे रोग किडनीचे रोग व्हायचे मुख्य कारणं जे आहेत, डायबिटीस आहे, ब्लड प्रेशर आहे.
हं. हं.
आता काय होतं की ज्यांना डायबिटीस आहे आणि ज्यांना ब्लड प्रेशर आहे ते डायबिटीस आणि ब्लड प्रेशर डायग्नोस व्हायच्या आधीच खूप वर्ष गेलेली असतात.
हं.
म्हणजे डायबिटीस ब्लड प्रेशर असतं माणसाला पण ते कळत नाही आहे म्हणून डायबिट म्हणजे कळतच नाही.
ओके. कळत नाही, बरोबर. अवेअरनेस नाही कारण की.
म्हणजे आपल्या डायग्नोस आपण जर डॉक्टरकडे गेलो आणि चेक केलं तरच कळतं, नाहीतर आपल्याला काय त्याचे सिम्पटम नसतात, साईन नसतात, काय नसतात.
बरोबर.
तर ते त्यामुळे ते आतल्या आत दाबून राहतं. डायबिटीस पण तसंच. तर ते डायबिटीस आणि ब्लड प्रेशर खूप वर्ष अनट्रीटेड राहतं आणि खूप वर्ष अनट्रीटेड राहिल्याने ह्याचा प्रॉब्लेम किडनीजवर येतो.
हं.
तर हे जे रोग आहेत, डायबिटीस म्हणा, ब्लड प्रेशर, ते अर्ली डिटेक्शन होणं गरजेचं आहे.
ओके.
तर त्याच्यासाठी काय, त्याच्यासाठी आपल्याला रेग्युलरली चेक करत राहायला पाहिजे. वर्षातनं एकदा डायबिटीस आहे का बाबा मला हे चेक करणं, ब्लड प्रेशर चेक करणं. आणि अजून एक टेस्ट आहे, युरिन टेस्ट.
हं.
फक्त युरिन एक चाळीस रुपयाला ती टेस्ट होते आणि थोड्या बाकीच्या ह्याच्यामध्ये फ्री पण होते.
ओके. हं.
तर हे चाळीस ही जी युरिनची टेस्ट आहे ती युरिनची टेस्ट आणि ब्लड प्रेशर चेक करणं आणि आपल्याला शुगर आहे का चेक करणं, हे वार्षिक एकदा केलं तर खूपसं प्रिव्हेन्शनमध्ये फायदा होऊ शकेल.
ओके.
तर that is another thing that we need to look at, की do regular checks, urine, blood sugar आणि ब्लड प्रेशर. ब्लड शुगरला पण जर इंटिरियरमध्ये विलेजेसमध्ये जर शक्यता शक्य नसेल तर फक्त युरिनमध्ये सुद्धा कळतं आपल्याला की ब्लड शुगर आहे का.
ओके. ओके.
त्यामुळे फक्त युरिन चेक केलं आणि ब्लड प्रेशर चेक केलं तरी खूपसे पेशंट्स आम्ही डिटेक्ट करू शकतो. आणि किडनी रोग जो आहे तो पण त्याच्या अर्ली स्टेजमध्ये, इनिशियल स्टेजमध्ये एकदम बारीक प्रॉब्लेम आहे, जस्ट चालू झालं आहे, अशा वेळेला पण आपण फक्त युरिनच्या युरिन चेक करून सुद्धा आम्ही तो पकडू शकतो आणि मग तो मोठा प्रॉब्लेम व्हायच्या आधीच ट्रीटमेंट देऊन त्याला पूर्णपणे कमी करू शकतो. तर नेक्स्ट स्टेप आहे, जे पहिल्यापर्यंत सांगितलं आम्ही, नेक्स्ट स्टेप आहे की दर वर्षात एकदा युरिन चेक करा आणि ब्लड प्रेशर चेक करा आणि जर शक्य असेल तर ब्लड शुगर चेक करा.
हं.
तर एवढ्यानी सुद्धा आपल्याला खूप मदत होईल आणि त्याच्याने किडनी रोग रोगाचा कंट्रोल करण्यामध्ये खूप खूप फायदा होईल.
खूप मदत. नक्कीच. सर, अ, अजून एक पुढचा प्रश्न होता म्हणजे आता हे झालं की आपण कशा पद्धतीने ह्याला प्रतिबंध करू शकतो, पण जर एखाद्या व्यक्तीला आहे, तो किडनी पेशंट आहे, तर त्याने एकंदरीत कशा पद्धतीने काळजी घेतली पाहिजे स्वतःची?
आता किडनीचे प्रॉब्लेम जे आहेत ते मुख्यतः आम्ही दोन भागामध्ये विभाजन करतो त्यांचं.
ओके.
एकाला आम्ही ॲक्यूट किडनी प्रॉब्लेम असं म्हणतो आणि दुसरा आहे ते chronic kidney disease. Acute kidney injury जी आहे ते असे आहे की ते तुमचा प्रॉब्लेम किडनीचा त्रास कितीही मोठा असो, तुमचं आम्ही क्रिॲटनिन नावाची टेस्ट करतो हे बघण्यासाठी की किडनीचा किडनी किती काम करते काय नाही. ते दोन्ही किडनी जर कमी काम करत असतील तर क्रिॲटनिन वाढतं. तर क्रिॲटनिनची क्रिॲटनिनचं लेवल कितीही असेल तरी ते ॲक्यूट किडनी रोगामध्ये आम्ही औषधं देऊन ते नॉर्मल करू शकतो. तर हा एक रोग झाला जो बरा होऊ शकतो. तर सगळ्या रोग दुस दुसरा प्रकारचा जो रोग आहे त्याला आम्ही आपण क्रॉनिक म्हणतो. हा क्रॉनिक रोग एकदा झाला की मग तो बरा होत नाही, मग आपण फक्त त्याला कंट्रोल ठेवू शकतो आणि कंट्रोल ठेवून हा वाढू नये किंवा त्या वाढण्याची गती कमी व्हावी करावी हे आपण या क्रॉनिक रोगामध्ये बघू शकतो.
हं. हं. ओके.
तर ॲक्यूट रोग ज्यांना आहे ते आपण म्हणू शकतो की ते थोडे लकी आहेत की त्यांचं कम्प्लिटली आपण क्लिअर क्युअर करू शकतो रोग. बट क्रॉनिक ज्यांना रोग आहे त्यांना आपण कंट्रोल ठेवू शकतो. आता तुमचा जो प्रश्न आहे तो त्याचं उत्तर असं आहे की ज्यांना हा क्रॉनिक प्रॉब्लेम आहे, ज्यांना किडनीचा रोग ऑलरेडी आहे, तर त्यांना थोडे जनरल प्रिकॉशन्स घ्यावे लागतात.
हं.
ऑफकोर्स तुम्हाला डॉक्टरकडे, किडनी स्पेशलिस्टकडे एकदा भेट देऊन हा क्रॉनिक रोगाचं कारण काय आहे बाबा, कारण क्रॉनिक रोगाचे अनेक कारण असू शकतात. कुणाला डायबिटीसमुळे असू शकतो, कुणाला ब्लड प्रेशरमुळे असू शकतं, कोणाला ग्लोमेरुलर नेफ्रायटिस म्हणून रोग आहेत त्याच्यामुळे असू शकतं, कोणाला किडनी स्टोन्समुळे प्रॉब्लेम होऊ शकतो.
हं, हं. ओके.
तर हे क्रॉनिक रोग बऱ्याच कारणांमुळे क्रॉनिक रोग होऊ शकतात.
ओके.
तर ते आपण किडनी डॉक्टरकडे जाऊन हा प्रकार भला नेमका कोणता आहे हा बघून मग त्याच्यावर ट्रीटमेंट बरोबर तुम्हाला मिळाल्याने हा कंट्रोलमध्ये राहू शकतो.
हं.
तर तो मेन स्टेप आहे की हा कुठल्या प्रकारचा रोग आहे. आणि कुठल्याही प्रकारचा रोग जरी असला तरी सगळ्या रोगांसाठी थोडे जनरल प्रिकॉशन्स आहेत ते आपण घेतले पाहिजेत. एक तर की जेव्हा किडनीचा प्रॉब्लेम आहे आपल्याला त्यावेळेला जेवढं आपण पाणी पितो, जेवढं आपण मीठ खातो तेवढ्याच प्रमाणामध्ये आपली किडनी किडन्या सक्षम नसतात तेवढं पाणी काढून टाकण्यामध्ये किंवा मीठ काढून टाकण्यामध्ये.
हं. हं.
जर नॉर्मल किडनी असतील तर आपण समजा तीन लिटर पाणी पिलो तर तेवढं आपल्याला युरिन होते. आपण दिवसभरात पाणीच पिलं नाही तर कमी युरिन होते, तेवढे आपल्या किडनीमध्ये कॅपॅसिटी असते हे ओळखण्याचे किती पाणी काढून टाकायचं, किती ठेवायचं.
बरोबर.
तर पण ज्या किडनीज वीक असतात, ज्यांना किडनीचा रोग असतो, त्यांना हे हे आयडिया किडनीला एवढी कॅपॅसिटी नसते की आपण जर तीन लिटर पाणी पिलं तर तेवढं पी तीन लिटर काढून टाकायचं.
हं.
जरी मी पहिला म्हटलं असेल की प्रिव्हेन्शनसाठी किडनीचा प्रॉब्लेम होऊ नये म्हणून आपण पाणी भरपूर पिलं पाहिजे, पण ज्यांना किडनीचा प्रॉब्लेम क्रॉनिक डिझीज ऑलरेडी आहे त्यांच्या बाबतीत थोडंसं वेगळं आहे की थोड्या पेशंट ह्यातल्या बऱ्याच पेशंटना आम्ही जास्ती पाणी पिऊ नका म्हणून सांगतो, कारण जेवढं पाणी पिता पित पितात पेशंट तेवढं लघवीमध्ये येत नाही आणि ते बॉडीमध्येच राहतं, तुंबून राहतं.
ओके. बरोबर. ओके.
म्हणून जसं ज्या डॉक्टरनी सल्ल्याप्रमाणे मीठ कमी घेणं आणि पाणी कमी घेणं हे महत्त्वाचं आहे किडनीच्या ज्यांना ऑलरेडी रोग झालेला आहे त्यांना.
हं. ओके.
दुसरं तर ब्लड प्रेशर कंट्रोल ठेवणं हे बऱ्याच जवळजवळ नाईंटी फाय पर्सेंट पेशंट्सना किडनी रोगामध्ये हाय ब्लड प्रेशर असतं. तर हाय ब्लड प्रेशर कंट्रोल ठेवणं हे अत्यंत गरजेचं आहे, कारण जर आपण हे ब्लड प्रेशर कंट्रोल ठेवलं तर हे किडनी रोगाची जे प्रोग्रेस आहे, जी वाढ आहे, त्याची गती आहे ती एकदम कमी होऊ शकते आणि बरीच वर्ष आपल्याला डायलिसिस लागू नाही शकत, म्हणजे लागू म्हणजे आपण पुढे भरपूर ढकलू शकतो डायलिसिस आणि ट्रान्सप्लांट.
हं, हं.
तर त्याच्यासाठी आपल्याला ब्लड प्रेशर कंट्रोल ठेवणं हे अत्यंत गरजेचं आहे. त्यासाठी मीठ कमी खाणं हे गरजेचं आहे. औषधं घेणं पण गरजेचं आहेच आहे, पण मीठ कमी खाणं, मीठ जर तुम्ही खाल्लं तर ब्लड प्रेशर तुमचं कंट्रोल अजिबात येणार नाही, तुम्ही कितीही गोळ्या खा तुम्ही.
ओके.
हां, तर हा महत्त्वाचा मुद्दा आहे की मीठ कमी घेणं पाहिजे, पाणी कमी घेतलं पाहिजे. आणि औषध आम्ही आम्ही तर आमच्या पेशंटना एक लिस्ट देतो, कुठल्या औषधं किडनीला हानिकारक आहेत ती लिस्ट पेशंटला देतो आणि पेशंटना असं सांगतो की तुम्ही कुठल्याही डॉक्टरांकडे गेलात, समजा डेंटिस्ट आहे, ऑर्थोपेडिशन आहे किंवा एमर्जन्सीमध्ये कुठेही जावं लागलं तर ती लिस्ट पहिले दाखवा आणि डॉक्टरना रिक्वेस्ट करा की ही मेडिसिन्समधलं कुठलेही मेडिसिन्स मला देऊ नका म्हणून.
हं, हं. हं, हं. ओके. ओके.
ते एकदम सोपं होतं आणि त्याच्याने असा फायदा होतो की चुकून म्हणा इनएडव्हर्टंटली मुद्दाम कोणी देत नाहीत, पण एमर्जन्सीमध्ये पटकन दिलं जातात औषधं, ती टाळ टाळता येतील.
हं. नाही, बरोबर.
आणि मग एक कधी कधी एका इंजेक्शननी किंवा एका टॅबलेटनी सुद्धा एकदम रोग डायलिसिसपर्यंत पोच पोचू शकतो.
ओके.
आणि त्यामुळे हे प्रिव्हेंट हे मेडिसिन्स जे देतो आपण किडनी पेशंटना, कोणती देतो, कुठल्या डोसमध्ये देतो याचा विचार करणं फार गरजेचं आहे. तर आणि किडनी पेशंटना पण कुठल्याही डॉक्टरांकडे गेलं तर पहिला सांगितलं पाहिजे की बाबा मला किडनीचा आजार आहे, तर तुम्ही त्या दृष्टीने बघा आणि जे किडनीला सेफ आहे तशीच मेडिसिन्स मला द्या. हे हिस्ट्रीमध्ये सांगणं अत्यंत गरजेचं आहे.
ओके.
तर हे हा हा पण मुद्दा महत्त्वाचा आहे. परत क्रॉनिक किडनी डिझीज ज्यांना आहे त्यांना तीन महिन्यांनी, चार महिन्यांनी जसं किडनीचे डॉक्टर तुम्हाला बोलवतात तसं त्या त्या टाईमला जाऊन तुमचे टेस्ट करून त्याप्रमाणे तुमचे मेडिसिन्स ॲडजस्ट करून घेणं हे फार गरजेचं आहे. आणि जेव्हा क्रिॲटनिन सहापर्यंत पोचतं, म्हणजे सहा नॉर्मल असतं वन पॉईंट टू, ते वाढून जेव्हा सहापर्यंत पोचतं त्यावेळेला एक फिस्टुला नावाचं ऑपरेशन आहे, ते करून ठेवावं लागतं.
ओके. ओके. ओके.
आणि त्याच वेळेला पुढे किडनी ट्रान्सप्लांटसाठी काय केलं पाहिजे, काय नाही, कुठं आपल्या घरी डोनर उपलब्ध आहे का, किंवा ह्या डॉक्टरांकडे चर्चा केली पाहिजे पेशंट्सनी ज्यांचं क्रिॲटनिन सहाच्या सहाच्या आजूबाजूला आहे त्यांनी.
हं, हं. ओके. हं. हं.
तर ह्या सगळ्या गोष्टीचं आपल्याला जेव्हा क्रॉन किडनी डिझीज आहे तेव्हा या सगळ्या गोष्टी आपण करू शकतो, जनरल प्रिकॉशन्स घेऊ शकतो बाकीचे मेडिसिन्सच्या बरोबर.
हं, हं.
आणि डायबिटीज ज्यांना आहे त्यांना ऑफकोर्स त्यांना मला सांगायची गरज नाही की ब्लड शुगर कंट्रोल ठेवणं हे अत्यंत गरजेचं आहे किडनी पेशंट्समध्ये सुद्धा.
ओके. सर, एक शेवटचं की एकंदरीत कशा पद्धतीने लोकांनी काळजी घ्यावी, एकंदरीत साध्या सोप्या शब्दात फक्त लोकांना.
लोकांनी आता काळजी घ्यायची म्हणजे तर तुम टू समअप,
हं.
मीठ कमी घ्या, पाणी जास्ती प्या, रोजच्या रोज एक्सरसाइज करा, टाळाटाळी करू नका, चांगली झोप झाली पाहिजे, ब्लड प्रेशर आणि युरिन वर्षातनं एकदा तरी तुम्ही चेक करा आणि जर शक्य असेल तर त्यामध्ये ब्लड शुगर पण ॲड करा.
हं. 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 हं.
तर एवढं जर आपण केलं तर आपण फार म्हणजे ह्याचा ह्याच्या ह्याच्यामुळे आपल्याला भरपूर फायदा होईल. आपल्याला कळणार पण नाही की किती फायदा होईल पुढे, एवढा मोठा फायदा आपल्याला होईल. आणि एक फार महत्त्वाची गोष्ट मी विसरलेलो आहे सांगायला, फार महत्त्वाची गोष्ट मी सांगायला विसरलेलो आहे, तंबाखू आणि सिगरेट हे बंद केलंच पाहिजे.
हं. हं.
मी आजकाल बघतोय की आमच्या ह्याच्यामध्ये भरपूर पेशंट्समध्ये, त्यांच्या नातेवाईकांमध्ये भरपूर लोक तंबाखू खातात आणि तंबाखू हा फार खाणं हे फार अत्यंत डेंजरस आहे, फक्त कॅन्सरच्या दृष्टीने नाही, किडनी रोगाच्या दृष्टीने सुद्धा. तर प्लीज तंबाखू खाऊ नका, that is not good. आणि सिगरेट तर अजिबात नाही. तर मला वाटतं की एवढा दि दिस हे जरी आपल्या प्रेक्षकांपर्यंत पोचले हे आयडिया तरी it will it will be a good social service on this eve of World Kidney Day.
टाळलं. नक्की. तर ज्याप्रमाणे आपल्याला डॉक्टर श्रीरंग सरांनी सांगितलं की जर तुम्हाला किडनीचे आजार नको असतील तर त्याला प्रतिबंध करणं हे जे आहे ते शिका. अजून एक गोष्ट महत्त्वाची ती म्हणजे मिठाचं सेवन जे आहे ते कमी करा, ते नियंत्रणात आणा, रोज एक्सरसाइज करा, पाणी प्या, यामुळे नक्कीच तुमचे जे आहेत ते किडनीचे आजार जे आहेत त्यामुळे तुम्हाला जे आहे ते, ते नक्कीच टाळता येऊ शकतील.
जॉन्डिसबद्दल काय बोलणार? बायोप्सी घेतलं.
Surabhi Jagdish, My Medical Mantra News, Mumbai.